शेतामध्ये कृषी अधिकारी
चेडे, उपविभाग
उपविभाग कोण?
Chede,
Chede sir, Deshmukh sir, madam, Photane madam, Malle साहेब, सर्व टीम आली.
Molle, Molle sir.
त्यांनी शेतकऱ्यांना पूर्ण माहिती चांगल्या स्वरूपात समजून सांगितली. परंतु शेतकऱ्याची मनस्थिती आज जाग्यावर नाही आहे, कारण त्याचा झालेला खर्च आणि येणारं उत्पादन याच्यामध्ये शेतकरी त्रस्त झालेला आहे. त्याची आर्थिक परिस्थिती बिकट झालेली आहे. शासन याच्याकडे किती लक्ष देईल याचा अंदाज आम्हाला अधिक शेतकऱ्यांना नाही आहे. आणि यांचं काम कृषी विभागवाले त्यांचं काम ते देण्याचं आणि पोचवण्याचं ते सुद्धा करत आहे. पण तरी शेतकऱ्याच्या हिताचा प्रश्न जर झाला नाही तर सर्व शेतकरी मिळून जो काही आमच्याकडनं उपाय होईल किंवा आम्हाला आत्महत्येस शासनाने प्रवृत्त करू नये याची काळजी शासनाने घ्यावी आणि याला हलक्यात घेऊ नये, हे माझी सरकारला किंवा शासनाला, बाकी अधिकाऱ्यांना ही माझी आग्रहाची विनंती आहे.